खोट बेमान निघालं तर पैसा मायाची सेवा नाही करू शकत मायाची सेवा करायला अंतर्मन तयार पाहिजे चांगले विचार पाहिजे साडे सतरा रुपयाची साडी बे देऊन त्या मेघाटची बेइज्जती करून टाकली दोन कोटीच्या गाडीत फिरायचं साडेसतरा रुपयाची साडी मध्ये लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था मित्र ने तोडून टाकावं लागेल तोडावं लागेल हो लाख बलिदान घ्यावं लागलं तरी चालेल आमचं तर सगळं सुखात होत राजकुमार सुखातच होत फक्त निरोप काय होता तटस्थ राहा ना ना पण सुखातली आम्ही दुखात नाही कष्टात टाकण्याचं काम केलं इमानदारीकडे जाण्याचं काम केलं आम्हाला सांगायचं आहे सतरा रुपयाची साडी निवडणुकीच वायच वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत इथे छत्रपतीनं या महाराष्ट्राचा इतिहास आहे अनेक आव्हान तोडफोड करून आम्ही पाहिजे छत्रपतीनं पलटून लावलेल्या ज्या गाडगेबाबाच्या घरी जो जिल्हा गाडगेबाबाचा आहे त्या गाडगेबाबाच्या घरात अन्नाचा दाना नव्हता तर या अमरावतीतल्या गाडगेबाबानं महाराष्ट्राला सेवा धर्म शिकवलेला आहे पंजाबराव देशमुखांनी अख्खा हिंदुस्थान आम्ही पाहतोय या समरावतीतून पंजाबराव देशमुखांनी अख्ख्या